नमस्कार, मी शुभांगी एच जे आर्ट चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुम्हाला सुद्धा नवीन महालक्ष्म्या घ्यायच्या आहेत किंवा जुने साचे जे आहेत महालक्ष्म्यांचे ते बदलायचे आहेत, फायबरची नवीन आलेली अशी बॉडी घ्यायची आहे का, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. सर्वात प्रथम आपण फायबर बॉडीचे फायदे पाहूया. सहज आपण उभा करू शकतो, पडण्याची अजिबात भीती नाही आहे. तसंच कमरेतून ही सेपरेट होते, हात पण सेपरेट करू शकतो. सहज आपला साधा ब्लाऊज, कुठलाही डिझाईनचा ब्लाऊज घालू शकतो. हात आपण काढून आणि हात हातामध्ये अशा स्प्रिंगच्या बांगड्या घालू शकतो. अगदी न हलता न डुलता छान अशी तयार करू शकतो. मुखवटा पडण्याची अजिबात भीती नाही, अगदी सहज मुखवटा ठेवू शकतो.
जर तुम्हाला यापेक्षाही मॉडेल बॉडी पाहिजे असेल,
वेळेनुसार वेगळ्या वेगळ्या पद्धतीने प्रॉडक्टमध्ये बदल होतात. आता ही बॉडी घेतलेली आहे, याचे पंजे फिरून बाहेर निघत नाहीत. तर जी नवीन बॉडी आलेली आहे त्याचे पंजे फिरून आपण बाजूला घेऊ शकतो आणि जो आपल्याकडे बांगड्याचा सेट असेल तो आपण सहज हातात घालू शकतो. तसंच पायातून सुद्धा फोल्ड झालेल्या फायबरच्या बॉडीज आहेत, त्याही तुम्ही पाहू शकता. आता ही बॉडी ठेवण्यासाठी आपल्याला असा एक बॉक्स लागणार आहे. एका बॉडीसाठी एक बॉक्स लागणार आहे, दुसऱ्या बॉडीसाठी म्हणजे दोन महालक्ष्म्यासाठी दोन आपल्याला हे असे बॉक्स ठेवण्याची जागा पाहिजे. आता या बॉडीची किंमत पाहूया. आठ हजाराला मी दोन वर्षापूर्वी ही बॉडी घेतलेली आहे. नऊ हजार ते दहा हजारापर्यंत आपल्याला अशी सिंपल बॉ बॉडी मिळू शकते. आता दुसरा साचा आहे तो म्हणजे तिवईचा. यावरती आपण खूप छान अशा नऊवारी साड्या नेसवलेल्या आहेत आणि सहज नेसू शकतो. तसंच कमी जागेमध्ये ठेवू शकतो. लोखंडी तिवई असल्यामुळे एकात एक दोन्ही तिवई आपण सहज कुठेही ठेवू शकतो. तसंच याची किंमत पाहूया तर दोन्ही तिवई आपल्याला मिळणार आहेत सातशे आठशे रुपयाला आणि खूप छान अशा. यावरती आपल्याला लागणार आहे धडाचा भाग, तर पाहूया. असा धडाचा भाग तुम्हाला पंधराशे सोळाशे किंवा हा दोन हजारला जोडी असा मिळू शकतो. यामध्ये
तिवईवरती हा धडाचा भाग घेणार आहोत, तर असे स्ट्रेट असणारा न घेता आशीर्वादाचे हात असणाऱ्या महालक्ष्म्यांचे हात घ्यायचे आहेत. आणि
हा धडाचा भाग घरीच कसा बनवायचा याचा व्हिडिओ तुम्ही वरती आय बटनवरती प्रेस करून पाहू शकता. तसंच लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, तर नक्की पहा.
तसंच आपण दाखवलेले हे असे पाय वेगळ्या वेगळ्या आकारामध्ये दळण दळताना किंवा दळण दळताना दळण करताना किंवा रुबाबदार बसलेल्या गौराईसाठी आपण हे असे पाय वापरू शकतो. पाय घरीच बनवलेले आहेत. या पाय बनवण्याचा व्हिडिओ I बटनवरती प्रेस करून पाहू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे तिथे जाऊन पाहू शकता.
हे असे पाय बांधले की छान असे पाय सुद्धा बनतात. आणि हो, एक कमेंट आलेली होती की हे जे पाय आहे ते घडवंचीला कसे बांधायचे, तर हे पहा, घडवंचीला जे पायाची हे पॅन्ट बनवलेली आहे त्याला अशा दोन्ही साईडनं दोऱ्या आहेत अशा, आणि त्या मी अशा धरलेल्या आहेत, पाहू शकता. आता जे हे दोन साईडचे मागच्या साईडचे दोन अँगल आहेत त्याच्यामधून घेतल्या, हे पहा अशा पद्धतीने मधून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला त्याला आतमधून फिरवून घ्यायचं आहे आणि याला सुद्धा आतमधून असं फिरवून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता आपल्याला इथे पाठीमागे त्याला गाठ बांधायची आहे. वर्तुळ राऊंडमध्ये एक दोरीने फिरवून घेतलेलं आहे आणि समोर असं ठेवलेलं आहे. तर हे आपले असे पाय सुद्धा आपण छान असे बनवलेले आहेत. याचा पण व्हिडिओ चॅनलवरती आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आता हे हात असे सरळ बनवलेले आहेत, दळण दळताना रुबाबदार बसलेली, त्यांच्यासाठी आपल्याला असे हात सरळ हात आपण बनवलेले आहेत. याचा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला चॅनलवरती मिळेल. जेव्हा आपल्याला रुबाबदार बसलेल्या गौराईसाठी हे वापरले जाणार आहे, तसंच हे पाय सुद्धा वापरू शकतो अशा पद्धतीने. तर आता आपण दोन्ही गौराईसाठी साडी नेसून दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण साडी कशी नेसू शकतो
हे पाहण्यासाठी चॅनलवरती येणारा नवीन व्हिडिओ नक्की पहा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. समोर बेलवरती प्रेस करून ऑलवरती प्रेस केल्यास येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळणार आहे.
आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्कीच लाईक करा, मैत्रिणीसोबत नातेवाईकांसोबत शेअर करा. धन्यवाद.